श्री क्षेत्र नृसिंहवाडी गावाला पाणी पुरवठा करणारी नवीन योजना सुस्थितीत आहे. दरम्यान पिण्याच्या पाण्याचं राजकारण करून चुकीची माहिती देऊन गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. पाणी पुरवठा योजना अत्यंत चांगल्या अवस्थेत आहे. काही तांत्रिक कारणामुळे कधीतरी बिघाड झाला तर त्यासंदर्भात उपाययोजना करण्यात येतात. मात्र इथं सत्तेबाहेर असणारे अर्थिंगच्या नावाखाली पराचा कावळा करतायत. श्री नृसिंहवाडीच्या विकासासाठी सहा कोटींचा निधी आणला आणि या निधीतून नृसिंहवाडीचा सर्वांगीण विकास करून श्री क्षेत्र नृसिंहवाडी विकासाचं रोड मॉ रोल मॉडेल ठरेल अशी विकासात्मक कामं ग्रामपंचायतमधील सत्ताधारी करतायत आणि निश्चितच येणाऱ्या काळात सर्व कामं पूर्ण झालेली दिसतील, कारण सत्ताधारी दत्तराज आघाडीचे ग्रामपंचायत सदस्य काम करणारी मंडळी आहेत हे जनतेला माहीत आहे, असं सत्ताधारी ग्रामपंचायत दत्तराज आघाडीचे प्रमुख विकास पुजारी यांनी पत्रकार बैठकीत सांगितलं. यावेळी सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य आणि आघाडीचे नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.
व्यवस्थित पाणी पुरवठा सुरू आहे. जे काय मशीन त्यावेळेला त्यांनी दाखवलं तेही नंतर जाऊन आपले पी एच एलचे आपले संजय शेतीकर अध्यक्ष आहेत, त्यांनी आम्ही जाऊन पाहणी केली. तर ते आर्थिंगचा जो विषय आहे, म्हणजे विनाकारण त्याचा पराचा कावळा केला असं म्हणतात, ते आर्थिंग ज मशीन जसं बसवलं आहे तेव्हापासून आर्थिंगचा विषयच नाही आहे. परंतु ते त्यांचे नर साहेब जे आले होते ग्रामपंचायतच्या बोलावण्यावरून, त्यांनी ती ॲसेंब्ली काढत असताना ती ॲसेंब्ली तुटली, त्यांच्याच हातनं तुटली. त्यांनी ते मान्य केलं की बा माझ्या हातनं हे काढताना रिपेअरी करत असताना तुटलेली आहे आणि त्याच्यानंतर ती आपल्या इथं कुठं उपलब्ध होत नाही. प्रामुख्यानं दिसताना साधं प्लंबिंगचंच मटेरियल दिसतंय, परंतु प्रत्यक्षात ते मिळायला इथं आपल्या भागात मिळत नाही, ती मुंबईलाच मिळते. त्यामुळे मुंबईला त्यांनी जाऊन मुंबईतनं पाठवून दिलं त्यांनी आणि इथं बसून व्यवस्थित आपला पाणी पुरवठ्याचा सगळं कार्यक्रम सुरू आहे. दैनंदिन स्वच्छता आहे. बाकीचे कर्मचारी इथं तुम्ही सगळेजण बघतायत, गाव सगळं स्वच्छ करायचं, पहाटे पाच वाजल्यापासून हे कार्यक्रम सगळे सुरूच आहेत. बाकीच्या सोयीसुविधा आमदार फंडातनं जे काही रस्ते वगैरे झाले आहेत तेही कार्यक्रम आपले पूर्ण झाले आहेत. आणि त्याशिवाय एक गावासाठी एक बृहत विकास आराखडा करण्याचं आपलं नियोजन आहे. म्हणजे एक मास्टर प्लॅन ज्याला आपण म्हणू की पाच पन्नास वर्षानंतरचा भविष्यातला जर विचार केला तर इथे येणारी आपल्या भाविकांची संख्या किती असेल, वाढणारं गाव किती असेल, बऱ्याच ठिकाणी आता वाढीव वस्ती आपल्याकडे व्हायला लागली, त्यांना त्यांना सगळ्यांना सोयी सुविधा द्यायला पाहिजेत. अशा दृष्टीनं एक मास्टर प्लॅनचं काम आपण सुरू केलं आहे. त्या त्या क्षेत्रातली तज्ज्ञ मंडळींची एक समिती त्यामध्ये गठीत केलेली आहे. तर तेही लवकरात लवकर आपल्याला इथं विकास कामाच्या दृष्टीने तेही पाहायला मिळेल. परंतु या सर्वांच्यासाठी आपल्या सगळ्यांना.